नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी Sanjay Kaka Patil करणार चक्काजाम. सांगलीच्या तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी माजी खासदार Sanjay Kaka Patil रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत. मध्यंतरी तासगाव कवठेमहांकाळच्या मध्ये अवकाळीचा मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे. या पावसामुळे तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागेमध्ये तर गुडघाभर पाणी साठले होते. तसेच कडधान्य वाया गेल्याने शेतकरी वर्गाचे नुकसान झाल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी, तसेच सरसकट सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी, यासाठी माजी खासदार Sanjay Kaka Patil मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी चक्काजाम आंदोलन करणार असल्याचे निवेदन तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे यांना देण्यात आले आहे. Sanjay Kaka Patil शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आक्रमक झाले असून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन सुरू करणार आहोत. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.